भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam आणि वृत्तपत्र वाटप दिन म्हणून 15 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. माणसाने नेहमी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत अशी शिकवण त्यांनी दिली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की वृत्तपत्र आपल्याला किती अद्ययावत ज्ञान देतात. आपली माहिती वृत्तपत्रांमुळे दररोज वाढत असते. संपूर्ण जगामध्ये दिवसभरामध्ये कितीतरी नवीन गोष्टी घडत असतात. जगातल्या कोपऱ्यातील माहिती मिळवण्यासाठी आपल्याला एका साधनाची गरज असते. यासाठी विविध दूरदर्शन, रेडिओ यांसारखी साधने उपलब्ध आहेत. परंतु या सर्व साधनांपैकी महत्त्वाचे असलेले साधन म्हणजे वर्तमानपत्र होय. त्यामुळे आजच्या युगामध्ये वर्तमानपत्र ही काळाची गरज बनली आहे.
त्यांच्या जीवनात मी तुम्हाला एकच प्रसंग सांगणार आहे. जेव्हा ते भारताचे राष्ट्रपती होते तेव्हा त्यांचा मुक्काम राष्ट्रपती भवनामध्ये होता. त्यावेळी त्यांच्या हाताखाली हजारो नोकर असायचे. ज्यावेळी ते संध्याकाळचं जेवण त्यांचे करायचे तेव्हा त्यांचा डबा बाहेरून यायचा आणि ते त्यांच्या टेबलवर जेवण करायचे. जेवण केल्यानंतर ते स्वतःचं जे ताट आहे ते स्वतःचं ताट स्वतः स्वच्छ धुवून ठेवायचे. तसंच त्यांचं जे टेबल आहे, जेवणाचे टेबल, ते सुद्धा ते काय करायचे, स्वतः धुवून ठेवायचे. म्हणजे आपल्या भारताचा राष्ट्रपती हा स्वतःचं काम स्वतःच करतो. तुम्ही सुद्धा काय करायचंय, बाल या शालेय जीवनात कुठलाही छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या आई वडिलांना काय करायचं, मदत करायची. आणि स्वावलंबी शिक्षण म्हणजे शिकत शिकत आपण शिक्षण घ्यायचं आहे.
15 ऑक्टोबर, भारताचे राष्ट्रपती मिसाईल मॅन यांचा जन्मदिवस. आपण त्यांचा जन्मदिवस हा खूप उत्साहात साजरा करतो. भारताचे राष्ट्रपती missile man doctor APJ Abdul Kalam यांनी आपले शिक्षण अत्यंत कष्टात पूर्ण केले. भारताचे अंतराळ शास्त्रज्ञ म्हणून त्यांनी भारतासाठी खूप उत्तम कार्य केले. बॅलिस्टिक मिसाईल आणि प्रक्षेपण क्षेत्रातील त्यांच्या या कार्यामुळे त्यांना मिसाईल मॅन ही पदवी देण्यात आली. भारताच्या या थोर राष्ट्रपतींना माझे विनम्र अभिवादन.